D N A News Nashik, शोध सत्याचा.
नाशिकचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भटके विमुक्त दलित आदिवासी ओबीसी समाज विकास परिषद, महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कष्टकरी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन पार पडलं. यावेळी विधवा, निराधार, श्रावणबाळ, वृद्धापकाळ योजनेसाठी भरण्यात आलेले फॉर्म अनेक दिवसांपासून प्रलंबित असून हे फॉर्म तहसीलदारांकडे पडून आहेत. त्यांची तातडीनं चौकशी करून योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. सर्व दिव्यांग, संजय गांधी श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना किमान दरमहा सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं. मानधन लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये पाच तारखेपर्यंत जमा करण्यात यावं. भटक्या विमुक्तांना ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महापालिकेमध्ये अकरा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण असून याच पार्श्वभूमीवर भटक्या विमुक्त जातीतील महिलांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमधील घरांची संख्या वाढवण्यात यावी. सर्व महामंडळांमध्ये जे अधिकारी कर्मचारी कामाविना कार्यालयात असतात त्यांच्यासाठी महामंडळामार्फत प्रशिक्षण घेण्यात यावं. गरजूंना कर्ज मिळावं यासाठी महामंडळाला दहा हजार कोटी रुपयांचं भाग भांडवल देण्यात यावं. यांसह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. दरम्यान यावेळी आंदोलकांनी प्रशासन शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं संपूर्ण परिसर दणाणून निघाला होता. दरम्यान संघटनेचे अध्यक्ष रतन सांगळे, कार्याध्यक्ष मांगुलाल जाधव, उमाकांत गवळी, गिरजा चौथे, रंजना जाधव, वंदना रागपसरे, अशोक साठे, बाळासाहेब नळवाडे, सोमनाथ मोहिते, भालचंद्र निर्भवने, योगेश घोलप, संतोष रोडगे, नाना धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी, कार्यकर्ते, कामगार तसेच समाज बांधव सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik News, Nashik.